दानोळीत आंदोलन अंकुशच्या वतीने 2 सप्टेंबरपासून धरणे आंदोलन चालू आहे. या डोंगरामध्ये पाणी साठवण्यासाठी ज्या बंधाऱ्याची आम्ही मागणी केली होती त्या बंधाऱ्याची साधारणपणे आता पूर्तता होत आलेली आहे. या ठिकाणी जर फॉरेस्टनं ना हरकत दाखला दिला तर तात्काळ या ठिकाणी काम चालू होते. जवळपास 707 कोटी लिटर पाणी या ठिकाणी साठणार आहे. त्यामुळे दानोळी गावचा जो डोंगराळ भाग आहे तो पूर्णपणे पाणस्थळ होणार आहे. या ठिकाणी दानोळी गावातील सर्व लोकांच्या सहकार्यामुळे हे आंदोलन आज चालू आहे आणि याला भविष्यात यश आल्यास या ठिकाणी असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या हिताचा आणि शेतकऱ्यांच्या कायमच्या पिढीचा पुढचं कल्याण होणार आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी हे बंधाऱ्याचं काम लवकर व्हावं म्हणून सर्वसामान्य सर्व लोक या ठिकाणी सातत्याने आंदोलनमध्ये सहभागी होऊन आम्हाला सर्वजण सहकार्य करत आहेत.